नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवरती मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाही कशा पद्धतीने कटिंग करायची आहे ते बघणार आहोत. अगदी छोटीशी बाही आपल्याला कशी कटिंग करायची हे आज मी तुम्हाला शिकवणार आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला तीन मापं असणं आपल्याकडे असणं गरजेचं आहे, ते म्हणजे उंची, दंडघेर आणि मोंढा. हे मा मेजरमेंट कसं घ्यायचं आहे याचा व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेला आहे, मी चॅनलवरती जाऊन तुम्ही चेक करू शकताय. तर मैत्रिणींनो, चला सुरुवात करूयात बाहीचं कटिंग करण्यासाठी. त्या अगोदर मैत्रिणींनो तुम्हाला एक गोष्ट अजून सांगायची आहे. जी बाही आपण आज कटिंग करणार आहोत त्या बाहीचे, तशा स्वरूपाच्या बाहीचे किंवा अजून मोठ्या बाहीचे डिझाईन येणार आहेत आपल्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये, ठीक आहे. कारण की आज आपण सिंपल बाही कटिंग कशी करायची आहे ते शिकणार आहोत आणि उद्यापासून सर्व अनेक प्रकारचे डिझाईनची बाही मी तुम्हाला कटिंग कसे करायचे आहे, ते जॉईन कसे करायचं आहे ते शिकवणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, ठीक आहे. आणि मैत्रिणींनो, अशाच प्रकारचे जे नवीन अजून काही टॉपिक तुम्हाला शिकायचे असतील तर त्याचे पण तुम्ही मला कमेंट करू शकताय, ठीक आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मैत्रिणींनो, चॅनलला जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, बाजूचा बेल आयकन प्रेस करायला पण विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओचे जे काही टॉपिक असणार आहे त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत येऊन जाणार आहे. आणि हो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला पण विसरायचं नाहीये, ठीक आहे. तर चला मैत्रिणींनो, सुरुवात करूया आपल्या आजच्या ह्या व्हिडिओला. तर बघा, छोटी बाही कटिंग करण्यासाठी मी इथे पेपर घेतलेला आहे, डबल फोल्ड पेपर आहे, त्याची फोल्डिंगची बाजू ह्या बाजूला केलेली आहे, ठीक आहे. तर आता सगळ्यात अगोदर मला इथे करायची आहे एक स्ट्रेट लाईन आखून घ्यायची आहे. एक मी अशी सरळ स्ट्रेट लाईन आखून घेणार आहे. स्ट्रेट लाईन आखून झाल्यानंतर आपल्याला तिथे टाकायची आहे उंची. स्ट्रेट लाईन मी इथे आखून घेतलेली आहे. आता घ्यायची आहे बाहीची उंची. तर बाहीची उंची माझी राहणार आहे अडीच इंच, त्याच्यामध्ये हाफ इंच मी प्लस केले आहेत. मग इथे उंची घेणार आहे मी तीन इंच. तीन इंच उंची घेतल्यानंतर इथे पण मला एक स्ट्रेट लाईन आखून घ्यायची आहे. अशा स्वरूपाची माझी इथे स्ट्रेट लाईन येणार आहे. आता मला घ्यायचा आहे दंडघेर. तर जो काही माझा दंडघेर आहे, आता अडीच इंचाची बाही असल्यामुळे माझा जो दंडघेर आहे बघा साडे चौदा इंच आलेला आहे, ठीक आहे. साडे चौदाचे आपल्याला हाफ करायचे आहेत, साडे चौदाचे हाफ येणार आहेत सव्वा सात इंच, ठीक आहे. सव्वा सात मध्ये आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचे आहे लूजिंगसाठी, म्हणजे किती येणार आहे आपले पावणे आठ इंच. पावणे आठ इंचाची मार्किंग मी इथे करणार आहे वरती, इथे वरच्या रेषेवरती मी पावणे आठ इंचाची मार्किंग करून आता इथे मला घ्यायची आहे स्ट्रेट लाईन आखून.
स्ट्रेट लाईन आखून झाल्यानंतर इथे आता मोंढ्याचं माप टाकायचं आहे. तर माझा जो मोंढा आहे तो येतोय आठ इंचाचा. तर बघा ह्याच रेषेवरती मला मोंढ्याचं माप टाकायचं आहे. आता ह्या रेषेवरती मोंढ्याचं माप टाकणार. आता बघा बा मोंढा जेव्हा आपण माप टाकतो तर त्यावेळेस आपलं बघा सरळ पण येतंय, खाली पण येतंय, खाली पण येतंय, इथे पण येतंय, बरोबर. पण आपल्याला मोंढा कुठे घ्यायचा आहे, जिथे परफेक्ट बसत असेल तिथे. इथे माझा एकदम परफेक्ट बसतोय ह्या जागेवरती. इथे मी घेणार आहे मोंढ्याचं माप, म्हणजे आता इथे माझा येणार आहे बाहीचा मोंढा. आता किती आला आहे, दोन इंचावरती. ठीक आहे. आता इथे मला स्ट्रेट लाईन आखून घ्यायची आहे. इथे मी अशी स्ट्रेट लाईन आखून घेणार आहे. आता बघा ही आहे आपली बाहीच्या मोंढ्यासाठीची ही रेषा आहे आपली मधली, आणि ही जी रेषा आहे ही आहे आपली दंडघेरासाठी. ठीक आहे. आता सगळ्यात अगोदर बाहीचा आकार देऊन घेऊया. त्याच्यासाठी काय करायचंय बघा, आता हे आपलं पावणे आठ होतं ना, याचे आपल्याला हाफ करायचे आहे. तर पावणे आठचे हाफ आहे आपले. इथे मी अशा पद्धतीने करणार आहे, टेप दुमडून. त्यानंतर इथे पण करायचं आहे आपल्याला. बघा इथे आले आहेत सव्वा दोन इंच, तर याचं पण आपल्याला इथे हाफ करायचं आहे. तर इथे अशा पद्धतीने हाफ येणार आहे. आता काय करायचंय, हा जो हाफ इथे आलेला आहे याला अशी लाईन आखून घ्यायची आहे आणि ह्या मधल्याला अशी लाईन आखून घेणार आहे. म्हणजे बघा आता हे चार खाने झाले. ठीक आहे, चार आपल्या हे आकृत्या झाल्या. आता आपल्याला काय करायचं आहे, इथून ते इथपर्यंत माप घेणार आहे मी. शेपर कसं ठेवलंय बघा, हे शेपर विषयी मी तुम्हाला काल सांगितलेला आहे. कालचा जो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर तो नक्की जाऊन चेक करा, आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. ह्या शेपर विषयी मी सर्व गोष्टी सांगितलेल्या आहेत. आता बघा इथून आपल्याला करायचे आहे इथपर्यंतची मार्किंग ही अशी. त्यानंतर शेपरची डायरेक्शन चेंज करायची आणि इथून असा शेप द्यायचा आहे. याच्यानंतर काय करायचंय, इथून वरती घ्यायचे आहे आपल्याला पाऊण इंच, पाऊण इंच इथे मी घेतलेले आहे. आता शेपर आपल्याला असं ठेवायचं आहे, त्यानंतर शेपर आपल्याला असं ठेवायचं आहे. आता इथे झाला आहे आपला बाहीचा आकार रेडी. आता दंड घेर घ्यायचा आहे आणि अजून एक ही जी जागा आहे ही आपली कमी झाली तर ही आपल्याला वाढवावी लागणार आहे. तर इथून तुम्ही खाली घेऊ शकताय साधारणपणे दीड ते दोन इंच, दोन इंच घेतले आहेत मी बघा, दीड ते दोन इंच इथे तुम्ही घेऊ शकताय. आता ही जी लाईन आहे याला मी अशी स्ट्रेट लाईन आखून घेणार आहे आणि इथून असा अशा पद्धतीने मी आकार देऊन घेणार आहे. हे बघा अशा पद्धतीने मी इथे आकार दिला आहे. आता मला काय करायचं आहे, इथे घ्यायचा आहे दंडघेर. तर माझा जो दंडघेर आहे तो आहे सव्वा सात इंच, तर माझा येतोय इथे.
इथे मी सव्वा सात वरती मार्किंग केली आणि इथून याला पॉइंट मी अशा पद्धतीने देणार आहे. याच्यानंतर याच्या पुढे घ्यायचे आहे दीड ते दोन इंचाचं मार्जिन घ्यायचं आहे. मी नेहमी दोन इंचाचं मार्जिन घेत असते. दीड ते दोन इंचाचं तुम्हाला मार्जिन घ्यायचं आहे याच्या पुढे. आणि हे जे आहे हे सर्व पॉइंट आपल्याला असे जॉईंट करून घ्यायचे आहे. आता हा मी पॉइंट जो आहे हा मी स्ट्रेटच जॉईंट करणार आहे, कारण की जेव्हा मी स्लीव्ह जॉईंट करेल त्यानंतर माझी जी स्लीव्ज आहे ती स्ट्रेटच होऊन जाणार आहे. ठीक आहे, आता स्लीव्ज कटिंग करून घेऊया. कटिंग केल्यानंतर तुम्हाला समजेल की कशा पद्धतीने ही आलेली आहे. थोडासा मी कर्वमध्ये इथे कट केलेला आहे, कारण आपला जो शेप आहे तो व्यवस्थित दिसावा म्हणून. आता इथून मी कटिंग करणार आहे स्लीव्ज. आता ही स्लीव्ज मी अशा पद्धतीने इथून जो आहे हा शेप मी असा कट करणार आहे. हा कट केल्यानंतर आता ओपन पण करायचा आहे, ओपन करून घ्यायचा आहे आणि जो हा जो आकार दिलेला आहे हा आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचा आहे. तर बघा, ही अशा स्वरूपात आपली जी बाही आहे काही मिनिटातच रेडी झालेली आहे कटिंग करून. ठीक आहे, तर बघा तुम्हाला मी प्लेन बाजूने दाखवते. ही बघा, ही जी प्लेन बाजू आहे इकडनं तुम्हाला व्यवस्थित दिसेल. ही अशा स्वरूपाची आपली छोटीशी बाही काही मिनिटातच कटिंग करून रेडी झालेली आहे. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, कशी वाटली आपली ही ट्रिक. एकदम सिंपल पद्धतीने आपण इथे कटिंग करू शकतोय छोट्या बाहीचं. अगदी छोटीशी बाही आहे अडीच इंचाची. ह्या बाहीचे खूप सारे प्रॉब्लेम्स आपल्याला येत असतात. कटिंग कशी करायची, त्याचं मेजरमेंट कसं घ्यायचं आणि साईडने बघा जर आपण छोटी बाही कटिंग केली तर साईडने आपल्याला किती मार्जिन ठेवायची आहे हे पण आपल्याला समजत नाही. त्यामुळे आजचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत अशा पद्धतीने शेअर केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि एक छोटीशी कमेंट करायला पण विसरू नका की कशा पद्धतीने अजून तुम्हाला पुढे काही गोष्टी शिकायच्या आहेत. तर चला मैत्रिणींनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.